विमुक्त जातीमध्ये घुसखोरी थांबवण्यात यावी या मागणीसाठी गोर सेनेनं आक्रमक पवित्रा घेतलाय. गोर सेनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मंत्र्यांच्या फोटोला जोडेमार आंदोलन करण्यात आलं.
गोरसेनेच्या जारी केलेल्या पत्रकानुसार प्रांताध्यक्ष संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वात nagpurात हिवाळी अधिवेशनात विमुक्त जातीमध्ये होत असलेली अवैध घुसखोरी रोखण्यासाठी जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोर्चामध्ये maharashtraतून हजारोंच्या संख्येनं बंजारा बांधव सहभागी झाले होते. मात्र मंत्री निवेदन स्वीकारण्यासाठी आले नाही. maharashtraतील पाच कोटी विमुक्त जाती प्रवर्गातील लोकांकडे दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप करत गोरसेनेतर्फे आंदोलन करण्यात आलं आणि मंत्र्यांच्या प्रतिकात्मक फोटो छापलेल्या बॅनरला चपला मारत होळी करण्यात आली.
बंजारा समाजातील तसेच विमुक्त जाती अमधील जे काही आरक्षणात घुसखोरी होत आहे त्या आरक्षणाच्या घुसखोरी संदर्भात मागील चार वर्षापासून समाजातील विविध संघटना तसेच गोरसेनेच्या वतीने वे वेगवेगळ्या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन, उपोषणं, निवेदनं हे चार वर्षापासून हा लढा चालू आहे की आरक्षणाची आरक्षणामधील घुसखोरी थांबावी म्हणून. पण येथील गेंद्याच्या कात्रीची सरकार ही घुसखोरी थांबवत नाही आहे. येणाऱ्या या गेलेल्या आठ तारखेला हिवाळी अधिवेशनमध्ये लाखोच्या संख्येने आम्ही मोर्चा काढला, पण त्या मोर्चाचं निवेदन घेण्यासाठी साधा एक मंत्रीसुद्धा तिथं आला नाही. त्याचा निषेध म्हणून आज maharashtraतल्या प्रत्येक जिल्हा आणि तालुक्याच्या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याचं दहन केलं, त्यांच्या बॅनरला जोडे मारले आणि निषेध दर्शवलेला आहे.